प्रश्न पहिला, लालबहादूर शास्त्री यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहे ए राजघाट, बी शक्तिस्थळ, सी विजयघाट, डी वीरभूमी. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी विजयघाट. प्रश्न दुसरा, राष्ट्रीय संरक्षण अकादमी कुठे आहे? पर्याय आहे ए खडकवासला, बी चेन्नई, सी कानपूर, डी देहरादून. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए खडकवासला. प्रश्न तिसरा, सध्याच्या घडीला जगातील सर्वात बलाढ्य देश कोणता मानला जातो? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी कोरिया. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी अमेरिका. प्रश्न चौथा, पृथ्वीवरून चंद्रावर पोहोचायला साधारण किती दिवस लागतात? पर्याय आहे ए दोन दिवस, बी तीन दिवस, सी चार दिवस, डी सहा दिवस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी तीन दिवस. प्रश्न पाचवा, कोणता प्राणी स्वतःच्या जिभेने आपल्या कानाची साफसफाई करू शकतो? पर्याय आहे ए उंट, बी हत्ती, सी जिराफ, डी अस्वल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी जिराफ. असेच दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम कोणत्या क्षेत्रात विशेष प्रसिद्ध होते? पर्याय आहे ए विज्ञान, बी राजकारण, सी चित्रपट, डी पर्यावरण. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए विज्ञान. प्रश्न सातवा, कोणता पक्षी आरशात स्वतःची ओळख पटवतो? पर्याय आहे ए कबूतर, बी चिमणी, सी हंस, डी कावळा.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कबूतर. प्रश्न आठवा, भारताचं राष्ट्रगीत सर्वप्रथम कोठे गायले गेले? पर्याय आहे A Mumbai, B Kolkata, C Delhi, D Kanpur. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कोलकाता. प्रश्न नववा, जगात आधी काय आलं, कोंबडी की अंड? पर्याय आहे ए कोंबडी, बी अंड, सी दोन्ही, डी काहीही नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी अंड. प्रश्न दहावा, भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहेत? पर्याय आहे ए लीना गांधी, बी सावित्री जिंदाल, सी नीता अंबानी, डी टीना गांधी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सावित्री जिंदाल. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, कोणतं फूल छत्तीस वर्षांनी एकदाच उमलतं? पर्याय आहे ए गुलाब, बी कमळ, सी नागपुष्प, डी जाई. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.